मंत्रिमंडळातून हकालपट्टीच्या टीकेवर छगन भुजबळ अखेर बोलले म्हणाले त्यात दुःख नाही मला कधीही मंत्रिमंडळातून बाहेर काढू शकतात मला त्यात दुःख नाही मला मंत्रिमंडळा बाहेर काढण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना असल्याने वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या टीकेवर छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलं तर संजय गायकवाड यांनी वापरलेली भाषा ही चुकीची असल्याचे छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे छगन भुजबळ यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केली होती सगळे सोयऱ्यांविरोधात मंत्री छगन भुजबळ हे सरकार विरोधातच आक्रमक झालेले आहेत सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाविरोधात बोला बोलायचं असेल तर मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊन बोला असं म्हणत संजय गायकवाड यांनी टीका केली होती बघा नेमकं काय म्हणाले छगन भुजबळ हो मी पण ते ऐकलं सुद्धा वाचलं सुद्धा ठीक आहे थोडं वाईट वाटलं संजय गायकवाड माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसालासुद्धा आहे तो आमदारांनासुद्धा आहे त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेच्या म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार <laughs> मला त्यांना सांगायचं आहे अरे बाबांनो ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो भाषा जरा जपून वापरायला पाहिजे त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदे साहेब ते पाहतील पण एक गोष्ट खरी आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळा बाहेर काढा मला मंत्रिमंडळा बाहेर काढायचं घ्यायचं ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे तो मला मान्यचा आहे दुसरी जी गोष्ट जी आहे कमरेत लात घालणार मला असं वाटतं ते काय ते तसं ना करणार नाही कारण त्यांनाही कल्पना आहे त्यांचे जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मोदा जोशी माझे आमदार त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लातबीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही हे त्यांना निश्चितपणे समजतं बाकी मंत्रिमंडळ तर बाहेर तिथे कधीही मला काढू शकतं त्याच्याबद्दल दुःख वाटण्याचं काही कारण नाही बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई